राहुरी तालुक्यातील उंबरे ग्रामपंचायतची 30 जून रोजी तहकूब झालेली ग्रामसभा दिनांक 3 जुलै रोजी संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुरेश साबळे हे होते, तर डॉक्टर तनपुरे कारखान्याचे माजी चेअरमन नामदेव ढोकणे, माजी पंचायत समिती सदस्य सुनील अडसुरे, ग्रामसेवक मुरलीधर रगड यांच्यासह उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. या ग्रामसभेत अनेक विषयांवर चर्चा झाली असून गावासह माळवाडी परिसरात झालेले अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात काढण्याचा एकमुखी ठराव करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या उंबरे केंद्र शाळेअंतर्गत असलेल्या सज्जनवाडी इथं इयत्ता पहिले ते चौथीपर्यंतच्या प्राथमिक शाळा आहेत. शाळेशेजारीच अंगणवाडी आहे, परंतु गेल्या अनेक महिन्यापासून इथं पिण्याचं पाणी येत नसल्यामुळं विद्यार्थ्यांची पाण्यासाठी भटकंती होत असल्यानं तात्काळ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी पालकांसह शाळेच्या शिक्षिका मांगुडे यांनी केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी गोविंद आढाव, राहुरी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.